Beed citizen live update. Beed येथील वकील बांधवांनी ईव्हीएम विरुद्ध वज्रमूठ आवळत आज लोकशाही बचाव मोर्चा काढला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या मोर्चामध्ये वकील बांधव भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. निकलो बाहर मकानों से, जंग लढनी है बेईमानों से, ईव्हीएम हटाओ बॅलेट पेपर लाओ, लोकशाही बचाव अशा आशयाचा फलक हातात घेऊन वकील बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ईव्हीएम संदर्भात सर्व स्तरातून संताप व्यक्त होताना दिसत आहे. बीडमध्ये वकिलांनी ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरून रोष व्यक्त केला. माजी आमदार उषाताई दराडे यांनी देखील मोर्चात सहभाग घेतला होता. यावेळी मोर्चात सहभागी advocate Syed Azhar Ali, advocate Asma Patel, advocate Hema Pimple, advocate Yogesh Karande, advocate Krishna Pandit या वकिलांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत ते पहा. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
अ, आज या ठिकाणी आमच्या बीडच्या वकील संघातील वकील बांधव आणि भगिनी यांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये या ठिकाणी जो मार्च काढला आणि जो निषेध व्यक्त केलेला आहे, बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ही त्यांची मागणी रास्त आहे. मी सर्व वकील बंधूंचं अभिनंदन करते. खऱ्या अर्थाने या देशातली लोकशाही संकटात आलेली आहे. हे भाजप अ, संविधान बदलण्याच्या प्रयत्नात आहे आणि या भाजपने पूर्णपणे संविधानातील सर्व तरतुदी पायधुळीत उडवत मतदानाच्या ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे करत केंद्रामध्ये बहुमत मिळवलं आहे आणि राज्यामध्ये पण सत्ता आणलेली आहे. मी त्यांचा, त्या मनुवाद्यांचा, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या दोन्ही गुलाबी उपमुख्यमंत्र्यांचा धिक्कार करते, निषेध करते आणि या देशामधले ईव्हीएम मशीन संपवून टाका आणि बॅलेट पेपरवर मतदान करा, ह्या माझ्या बांधवांच्या आणि भगिनींच्या मागणीला पाठिंबा देते.
हे जे निवडणुका झाल्या या फक्त पैशावर आणि ईव्हीएमच्या मशीनवर झाल्यात. यापुढे सरकार भारतामध्ये एकच एकच निवडणूक, वन टाइम निवडणूक असं धोरण आखतंय. म्हणजे शंभर टक्के एकच वेळेस अख्खी ईव्हीएम मॅनेज करणार आणि भारतामध्ये फक्त बीजेपीच राज करणार. इथून पुढं या बीजेपीचं ईव्हीएम धोरणाला आमचा तीव्र विरोध आहे आणि इथून पुढे जर निवडणुका बॅलेटवर नाही झाल्या तर या सरकारचा आमच्याकडून जाहीर धिक्कार आहे.
महाराष्ट्राने एक गोष्ट अनुभवलेली आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेसचं वातावरण
बेईमानों का राज बदल दो.
आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या मतदानापूर्वीचं वातावरण हे पूर्ण बीजेपी विरोधात होतं.
असं असतानाही एकदम रात्रीतून पूर्ण जनाधार बदललेला दिसून येतो. याचा अर्थ ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे. त्याच्यामुळे वकील संघामार्फत ही मागणी करण्यात येत आहे की ईव्हीएम हा पूर्णपणे बंद झालेला पा- बंद झाला पाहिजे आणि इथून पुढे जर निवडणुका होतील त्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, म्हणजे जेणेकरून ओरिजिनल जनाधिकार जो आहे त्याची, म्हणजे लोकांनी जे मत दिलेले आहेत ते खरंच त्या पार्टीला दिलेले आहेत की नाही याची पडताळणी होईल. त्यामुळे आमच्या सग- सगळ्यांचा ईव्हीएम ला विरोध आहे. ईव्हीएम हटाव, देश बचाव.
तर्फे, सर्व वकिलातर्फे आम्ही ईव्हीएम बचाव यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व वकील कायद्याचे रक्षक आहोत, कायद्याचे जाणकार आहोत. सध्या जे इलेक्शन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, ईव्हीएम मशीनचा कसा गैरवापर करून, कसे बोगस वोटिंग करून त्या ठिकाणी सरकार आलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून हे इलेक्शन बॅलेट पेपर घेण्यात यावे म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व वकील या ठिकाणी सहभागी आहोत. त्यासाठी ईव्हीएम बचाव या ठिकाणी, ईव्हीएम हटाव या प्रकारचा आम्ही घोषणा देऊन या ठिकाणी आलेलो आहोत.
जे सगळे वकील बंधू आणि भगिनी विशेषतः ईव्हीएम हटाओ या मतावर ठाम आहेत, म्हणून आज मोठ्या प्रमाणावर त्यांनी एवढा कलेक्टर ऑफिस समोर मोर्चा काढलेला आहे. मला एकच म्हणायचं की चांद्रयान ज्यावेळी आपण सोडतो त्यावेळी सुद्धा त्याला मॉनिटरिंग करायला एक रिमोट असतं आणि मला वाटतं EVM.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.